इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी भारतीय संघाची निवड, भारतीय संघाची घोषणा झालेली आहे. तर 18 खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे आणि 3 रिझर्व्ह प्लेयर ठेवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आताच न्यूझीलंडची टीम भारतात आली होती कसोटी सामने खेळण्यासाठी. तर न्यूझीलंडने भारताचा 3-0 असा पराभव केला आणि आता भारत ऑस्ट्रेलियामध्ये जाणार आहे. तिथे 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. हे सर्व कसोटी सामने भारताला जिंकणे गरजेचे आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये भारताला पोहोचायचे असेल, जायचे असेल तर हे सर्व सामने भारताला जिंकावेच लागतील. तर या सिरीजसाठी कोणत्या खेळाडूंची निवड झालेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर रोहित शर्मा पहिल्या कसोटीसाठी उपलब्ध नसणार आहे अशा चर्चा आहेत, परंतु याबाबत अजून कोणतीही बातमी समोर आलेली नाही. रोहित शर्माला आताच एक मुलगा झालेला आहे, त्यामुळे रोहित शर्मा पहिल्या कसोटीसाठी मुकणार अशा बातम्या येत आहेत. तर रोहित शर्मा कॅप्टन असणार आहे या सिरीजसाठी. नंतर जसप्रीत बुमराह हा व्हाईस कॅप्टन असणार आहे. नंतर शुभमन गिल, विराट कोहली, रिषभ पंत, नंतर जयस्वाल, अभिमन्यू एरवासन, रविचंद्रन अश्विन, रवींद्र जडेजा, मोहम्मद सिराज, आकाशदीप सिंग, ध्रुव जुरेल, के.एल. राहुल, सरफराज खान, प्रसिद्ध कृष्णा, हर्षित राणा, नितीश कुमार रेड्डी आणि वॉशिंग्टन सुंदर हे 18 खेळाडू असणार आहेत भारतीय टीमकडून. आणि रिझर्व्ह प्लेयर्समध्ये मुकेश कुमार, दीप सैनी आणि खलील अहमद हे रिझर्व्ह प्लेयर्स असणार आहेत भारतीय टीमकडून. तर ही मालिका भारतीय टीमसाठी खूप महत्त्वाची आहे. जर ऑस्ट्रेलियाचा 4-0 असा पराभव केला तर भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाईल आणि जर भारताने 1-2 मॅचेस जरी गमावल्या तरी भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या बाहेर जाऊ शकतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, ही टीम ऑस्ट्रेलियाचा ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंटमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.